SANGLI शामरावनगर दफनभूमीच्या जागेला विरोध करणाऱ्यांचा समस्त मुस्लिम समाजाने समाचार घेतला. हे सर्व आर्थिक मलिद्यासाठी महापालिकेने हस्तांतर प्रक्रिया राबवावी, समस्त मुस्लिम समाजाची मागणी. SANGLIच्या शामरावनगर दफनभूमीच्या जागेला विरोध करणाऱ्यांचा समस्त मुस्लिम समाजाने समाचार घेतला आहे. हे सर्व आर्थिक मलिद्यासाठी केलं जात असून दफनभूमीच्या जागेतही मलिदा पाहिजे असेल तर अशा मलिदा खाऊ टोळीला प्रसंगी भीक मागून मलिद्याची रक्कम देऊ, त्यांनी फक्त आकडा सांगावा, मात्र समाजाच्या भावनेशी खेळू नये असा इशारा देण्यात आला. तसेच मुस्लिम समाज जागा हस्तांतरणासाठी आक्रमक झालेली असून महापालिकेनं तातडीनं जागेचं हस्तांतर प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी समस्त मुस्लिम समाज समितीचे आसिफ बाबा, जब्बार बारसकर, आयुब बारगीर, युनुस महात, कय्यूम पटवेगार, राजू पखाली, अकबर शेख, सलीम पन्हाळकर, इम्तियाज भालदार, इरफान शिकलगार, अशफाक शेख, शकील मुल्ला, सुहेल बलबंड, समीर मालगावे, ताजुद्दीन शेख, तोहिद फकीर, अक्रम शेख, मुन्ना शेख, समीर मोमीन, उमर गवंडी आदींसह समाजबांधव उपस्थित होते.
शामरावनगर कब्रस्तानचा विषय प्रत्येक सहा महिन्यात, आठ महिन्यात, वर्षामध्ये उपस्थित केला जातो व समाजाची व लोकांची दिशाभूल करण्याची वर्तवत करून गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न केला जातो, त्यासाठी खरं पाहिलं तर प्रशासनाचा नाकारतेपणा आणि उदासीनपणा जबाबदार आहे. वास्तविक पाहता ही शामरावनगर कब्रस्तानची जी जमीन आहे ती पालिका असताना याचा आराखडा मंजूर करून आरक्षित केलेली जागा आहे. ही आता कुणीही उठून ती आरक्षित करून जागा मागितलेली नसून तीस वर्षापूर्वीची ही जागा आरक्षित जागा आहे. तीच जागा महापालिका झाल्यानंतर दलाल कंस्ट्रक्शनकडनं त्याच जागेवरती पुन्हा आरक्षण पडलेलं आहे ती दोन हजार पाच साली. आणि ही कब्रस्तानची जागा फक्त कागदावरतीच आरक्षित असून आजपर्यंत मुस्लिम समाजाच्या ताब्यात मिळाली नाही. त्याच्यानंतर त्याची प्रक्रिया चालू झाल्यानंतर गेल्या पाच वर्षाच्या पाठीमागापासून ही जागा समय मुस्लिम समाजाला मिळण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. त्यावेळेला आरोप झाले की या जागेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, अमुक झालेला आहे, तमुक झालेला आहे, ही जागा योग्य नाही, अमुक नाही, तमुक नाही झाले, विरोध झाले. त्याच्यानंतर मुस्लिम समाजानं ठरवलं की ती जागा कशी पण असू दे, पण मुस्लिम समाजाच्या दफनविधीची गरज पाहता ती जागा आपण संपादित करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ते जागेला डेव्हलपमेंट करून घेण्याचे, प्रशासन करून डेव्हलपमेंट करून घ्यायचं असं ठरल्यानंतर समस्त मुस्लिम समाज व सर्व मुस्लिम समाज ह्याच्यामध्ये आयुक्तांना भेटून खासदारांना, आमदारांना, सर्व ना मान्यवर नेत्यांना नि निवेदन सांगण्यात आलं की ही जागा आम्हाला लवकरात लवकर संपादित करून मुस्लिम समाजाच्या ताब्यात द्यावी. पण या जागेमध्ये वारंवार पुतण्या मावशीचं प्रेमासारखं मुस्लिम समाजाचं प्रेम आहे असं दाखवून गैरसमज निर्माण करण्याचा वारंवार मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न करणारा, चुकीची माहिती देणारा व गैरसमज निर्माण करण्याला करणारा याने प्रत्येक वेळा हे मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि त्यावेळेला प्रत्येक वेळा आम्ही त्याचं स्पष्टीकरण देत आलेलो आहे. आज या प्रेसच्या माध्यमातून आमची एवढीच इच्छा आहे की प्रशासनानं आता कुठलाही दिरंगाई न करता लवकरात लवकर या गोष्टीचं गांभीर्य ओळखून लवकरात लवकर तिथले असलेले सर्व अडथळे दूर करून जागा संपादित करून घ्यावी, जागा ताब्यात घ्यावी आणि ती जागा लवकरात लवकर मुस्लिम समाजाला देण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. यासाठी आता गेल्या दोन तीन दिवसामध्ये मीडियामध्ये बातम्या येत आहेत की ती जागा प्रेताची विटंबना होणार, ती जागा योग्य नाही, ती जागा अशीच आहे, अशा बातम्या येत आहेत. त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही इथं जमलो आहे. आज करणार रस्त्याचं कब्रस्तान आमचं आम्ही जन्माच्या अगोदरपासून तिथं अस्तित्वात आहे. नदीला तीस बत्तीस फूट जरी पाणी आलं तर ते सर्वात पहिला पा पाणी जे येतं ते आमच्या कर्नाळ रस्त्याच्या कब्रस्तानमध्ये येतं. आम्ही कधी तो प्रश्न उपस्थित केला नाही की आमच्या बुड प्रेताची विटंबना होणार आहे. आणि असे हजारो कब्र कब्रस्तान आहे जे नदीकाठे आहेत, जे पाण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत, तिथं सुद्धा प्रश्न उपस्थित केला जात नाही. पण इथं मात्र तो प्रश्न जाणून बुजून ज्या टायमाला हे काम पूर्ण होणार आहे त्या टायमालाच तो उपस्थित केला जातो, अडथळा निर्माण केला जातो. ह्याच्यामध्ये ह्या अडथळा कर्मा निर्माण करणाऱ्याचं काम जे आहे ते कुठल्याही समाजाच्या प्रेमापोटी नसून आर्थिक कारणासाठी आहे. त्यांचं मत आहे की याच्यात आर्थिक भ्रष्टाचाराला त्यातली वाटणी आम्हाला काहीतरी पाहिजे, ह्या आशयाचं त्यांचं हे वागणं दिसतंय. त्यासाठी आम्ही गेल्या टायमाला सांगितलं होतं की तसं जर तुमची जर काय म्हणणं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही भीक मागू आंदोलन तयार करून भीक मागून पैसे तुम्हाला आम्ही पुरवतो, पण आमच्या या विषयामध्ये अडथळा कोणी आणू नये असं आम्ही आव्हान केलेलं होतं. आणि ह्या वेळेला आमच्या समाजातील एक गद्दार माणूस, त्याला पण हाव सुटली आहे, त्यानं पण त्या त्याच्यामध्ये जाऊन निवेदन देऊन जागा मिळवू म्हणून त्यानं प्रयत्न करण्याचा मिळू नये म्हणून प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता सर्व मुस्लिम समाज ती जागा आम्हाला ज्या आहे त्या परिस्थितीमध्ये मिळावी यासाठी मुस्लिम समाज प्रयत्नशील आहे. त्याच पद्धतीने गेल्या टायमाला ख्रिश्चन समाजानं पण त्याला मान्यता दिलेली होती आणि दिलेली आहे, त्यांच्याकडून सुद्धा कुठला अडथळा नाही. पण ही दोन्ही समाज ती जागा घेण्यासाठी तयार असताना बाकीच्यांनी त्याच्या ढवळाढवळ करून समाजाचं प्रेम दाखवण्याचा जो प्रयत्न चालवला आहे ते पुतण्या मावशीचं प्रेम आहे, तर त्यांनी असले प्रकार थांबवावेत आणि प्रशासनाने आता या विषयाला फार न वाढवता लवकरात लवकर ती जागा आम्हाला संपादित करून मुस्लिम समाजाला द्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. फक्त फायली घ्यायच्या आणि टाकून द्यायच्या, हाच प्रश्न आहे, दुसरा काही त्याच्यात दुसरा कुठलाही. आणि ही प्रक्रिया जी आहे ती फक्त महापालिका राबवत, दुसरं कलेक्टर ऑफिसमार्फत राबवली जाते. कलेक्टर मा-, च्या ऑफिसमार्फत त्याचं मूल्यांकन केलेलं आहे, त्याचा सर्वे झालेला आहे, कलेक्टरनं नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याचं कलेक्टरच्या मार्फत संपादित करण्यात येणारी जागा आहे. त्यामुळे आता त्याच्यात भ्रष्टाचार झाला म्हणून जर पैसे मागण्याची कोण मागणी करत असेल तर ती चुकीची आहे, ती कलेक्टरच्या अंडरखाली झालेलं काम आहे. त्यामुळे उगाच उठायचं, ह्या नगरसेवकानं घेतलं, त्या नगरसेवकानं घेतलं, ह्यानं खाल्लं, त्या नगरसेवकाचा संबंध येत नाही. ही जागाच भूसंपादन जो करतो तो मग ते कलेक्टर करणार आहे. त्या त्यामुळे महापालिका सुद्धा कलेक्टरच्या अंडरखालीच काम करणार आहे. बरं, त्या जागेसाठी आमचा दीड कोटीचा निधी परवा आम्ही मंजूर केलेला, रस्त्यासाठी मंजूर केलेला, जागा संपादित नसल्यामुळे तो परत गेलेला आहे. पुन्हा असाच प्रकार घडू नये म्हणून प्रशासनानं, महापालिकेनं आणि कलेक्टरनी लवकरात लवकर ती जागा संपादित करून आम्हाला द्यावी अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो प्रेसच्या माध्यमातून.
Bureau report, S B N Marathi, Sangli.